लक्ष्मीचा हात असो, सरस्वतीची साथ असो, गणपतीचा वास असो आणि मा दुर्गाचा आशीर्वाद असो, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि आजपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात केली आहे. हा उत्सव देशभरात अगदी आनंदाने साजरा केला जातो. नवरात्र उत्सव हा दुर्गा देवीला समर्पित केला जातो. नऊ दिवस दुर्गा देवीचे नऊ रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणारा या नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रात न शारदीय नवरात्र सुद्धा म्हटलं जाते. दुर्गा देवीची नऊ ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानला जातात आणि म्हणून आपण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दे दुर्गा देवीचे नऊ रूपांची पूजा करत असतो. असं म्हटलं जाते की अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केलं. दहाव्या दिवशी माता दुर्गेने महिषासुरावरती विजय मिळवलं होतं आणि तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे नऊ दिवस देवीची पूजा आहे तर ती केली जाते. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आज पहिल्याच दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते. तसेच akhnddiva सुद्धा प्रज्वलित केला जातो. तसेच अनेक जण या दिवशी व्रत सुद्धा करत असतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत. आपल्याला आजपासून नवरात्र संपेपर्यंत दररोज संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणं, वास्तुदोष, नजरबंद, अडचणी नष्ट होऊन सात पिढ्यांचं दरिद्र हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल, घरातील गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल असा हा एक उपाय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता दुर्गाचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मित्रांनो पहा, आपल्या हिंदू धर्मात कापूर, धूप, दीप यांच्याशिवाय देवांची पूजाही पूर्ण होत नाही. त्यामुळे या गोष्टींना आपल्याला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व दिलं जाते. कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मकता ऊर्जाचा नयनायाट होतो. त्यामुळे पूजा करताना किंवा आरती करताना कापूर जाळणं अत्यंत शुभ मानलं जाते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धीच नांदत असते आणि म्हणून आपल्याला आज नवरात्रीचा पहिला दिवशी हा उपाय आहे तर तो करायचा आहे. मित्रांनो, कापुरासोबत अजून एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला जाळायची आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आजपासून नवरात्र संपेपर्यंत तुमच्या घरामध्ये दररोज संध्याकाळी हा उपाय तुम्ही करा. हा उपाय केल्याने तुम्हाला त्याचे अनेक चांगले परिणाम जे आहेत तर ते दिसून येतील.
जर तुम्हाला हा उपाय दररोज करणं शक्य नसेल तर तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या आणि शेवटच्या दिवशी केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळ जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा लावतो, देवपूजा करतो, त्यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि जर आपण ह्या वेळ हा उपाय केला तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जेव्हा आपण देव घरामध्ये असे काही प्रभावी उपाय करतो तेव्हा लक्ष्मीही आपल्यावरती प्रसन्न होत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असेल तर घरातील वातावरण अगदी आनंदाने करण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसेच घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, सतत पैशांची अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरातून निघून जात असेल, घरामध्ये सुख शांती नसेल, तसेच घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील, घरामध्ये सतत आजारपण असेल तर हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घरातील सर्व अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तसेच घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल तर हा उपाय केल्याने तुमच्या नात्यामध्ये गोडवा जो आहे तो निर्माण होईल, नात्यामधलं अंतर आहे तर ते कमी होईल. जर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती लागणार आहे किंवा कापूर जाळ्यांचं भांडं जे असते ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा घ्यायच्या आहेत. आणि ह्या दोन कापराच्या वड्या आणि या दोन लवंगा आपल्याला त्या मातीच्या पणतीमध्ये किंवा कापुराचे जे भांडं असते त्यामध्ये ठेवायचं आहेत आणि हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर उभे राहून दुर्ग दुर्घटवारी तुझविन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, तर ही तुम्हाला देवीची आरती आहे तर ती म्हणायची आहे. आणि हा कापूर जाळून या दोन लवंगा त्यावरती ठेवून आपल्याला ही आरती आहे तर ती ओवाळायची आहे. आणि ही आरती घरातील घरातील नवरा बायको ह्या दोघांनी मिळून जे आहे तर ती आरती ओवाळायची आहे. यानंतर या आरतीतला धूर जो आहे तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आता जेव्हा तुम्ही हा कापूर जाळणार आहेत यामध्ये तुम्हाला एकच कापराची वडी त्यावरती ठेवायची आहे. एक कापडाची वडी संप्यात आल्यानंतर दुसरी कापराची वडी त्यावर तुम्हाला ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. आणि लक्षात ठेवा, आपल्याला लवंग जे आहे ते अखंड घ्यायची आहेत, फुलवाली जे लवंग असते ती घ्यायची आहेत. जर तुम्ही ह्या पद्धतीने घरामध्ये कापूर जाळला तर घरातील वातावरण हे सुगंधी राहते. याशिवाय घरातील नकारात्मकता ऊर्जाचा नयनायाट होतो, घरातील वादविवाद थांबून आनंदाचा वातावरण निर्माण होतो. तसेच कापूर जाळल्याने पितृदोष कमी होतात, बर बाहेरील नकारात्मकता ऊर्जाही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही.
शिवाय वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचा बचाव होतो, आपल्या घराचा बचाव होतो. घरातील लहान मुलं आहेत तर ते सतत चिडचिड करत असेल तर ते सुद्धा बंद होतात आणि म्हणून आपल्याला हा उपाय आहे तर तो करायचा आहे. आता कापूर जाळल्यानंतर त्यामध्ये राहणारे तांदूळ आहे तर ते काय करायचे आहेत तर ते तुम्ही निर्मलामध्ये टाकू शकतात किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही टाकून दिलं तरीसुद्धा चालेल. तर हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर दररोज संध्याकाळी म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवस तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. नऊ दिवस जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला खूप चांगला परिणाम जे आहे ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये दिसून येईल. नाही तुम्हाला नऊ दिवस शक्य झालं तर तुम्ही पहिल्या दिवशी म्हणजे आज संध्याकाळी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल किंवा सप्तमी, अष्टमी, नवमी या तिथीला सुद्धा तुम्ही हा उपाय आहे तर तो घरामध्ये करू शकतात. त्याचबरोबर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, आपल्या घरी लक्ष्मी येत असते. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला घरामध्ये नेहमी प्रसन्न ठेवण्यासाठी तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकतात, मातीचा, स्टीलचा, पितळीचा, तांब्याचा किंवा कणकेचा, जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही घेतला तरी चालेल. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी वाताची कापसाची वात जी आहे ती लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप घेऊ शकतात, म्हशीचं तूप नसेल तर तुम्ही तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. असा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तांदूळ घ्यायचे आहेत. एका प्लेटमध्ये मूठभर तांदूळ टाकायचे आहेत, त्यावरती हा दिवा प्र तुम्हाला प्रज्वलित करून आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये उत्तर दिशेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. उत्तर दिशा जी असते तर ती माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि या दिशी दिशेला तर आपण दिवा लावला तर लक्ष्मी आपल्या घरात नेहमी टिकून राहते आणि आपल्या घरातील भांडणं, वास्तुदोष, नजरबाधा, अडचणी नष्ट होईल, सात पिढ्यांचं दरिद्र नष्ट होईल, लक्ष्मी प्राप्ती होते. तर मित्रांनो, आज संध्याकाळी आपल्याला आवर्जून हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यावरती तुम्हाला फळ निश्चितच मिळेल. तर मित्रांनो, नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला फळ निश्चित मिळेल. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये ओम माता दुर्गे मातेचा जयघोष करायला विसरू नका. दुर्गे मात्र की जय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. ओम गण गण गणपते नमः. ओम गण गण गणपते नमः. ओम Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.